सो हॅलो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जसं की तुम्ही बघू शकता, आता विंटर सीझन आलेला आहे, तर तुम्हाला सगळ्यांना विंटरमध्ये काय काय घालायचं ते मी तुम्हाला सांगते. माझ्याकडे काय काय ऑप्शन आहे मी तुम्हाला सांगते. फर्स्ट हे टी शर्ट आहे, हे फुल स्लीव्ज आहे. हे याला बरेच वर्ष झालेले आहे, त्यामुळे याच्यावरती म्हणजे मी घातलेलं नाही, त्यामुळे असं झालेलं आहे. फर्स्ट हे तुम्ही वेअर करू शकता आणि तुम्ही नाही, मी सॉरी. आणि सेकंड आहे पिंक, माय फेवरेट कलर. हे पण मी दोन वर्ष आधी घेतलं होतं, तर हे पण माझं फेवरेट आहे आणि फुल स्लीव्ज आहे, त्यामुळे मी हे पण वेअर करू शकते. त्यानंतर क्रॉप टॉप तुम्ही बघू शकता, याचे फुल स्लीव्ज आहे आणि खूप छान आहे. याच्यावरती तुम्ही श्रग पण यूज करू शकता. त्यानंतर तुम्हाला हे दाखवते, याच्यावरती प्रिंटेड बघा तुम्ही किती छान आहे दिसायला. तर तुम्ही फुल स्लीव्जमध्ये हे पण यूज करू शकता. मी यूज करते, तुम्ही नाही. ओके, सो आणि आणखी मी तुम्हाला दाखवते, माझा फेवरेट कलर आहे, फेवरेट बघा पर्पल आणि पिंक माझा फेवरेट कलर आहे. आणि याला तुम्हाला दाखवते मी, खिसे पण आहे, मोठं पण आहे. तर हे पण एक आहे मला वेअर करायसाठी. आणि एक श्रग आहे, हे श्रग, हे पण श्रग मी वेअर करू शकते, जसं मी तुम्हाला आधी दाखवलं क्रॉप टॉप ते पण. आणि एक टॉप, माझं खूप जुनं टॉप आहे हे, पण हे आणखीन पण घातलं ना तर इतकं कलर छान दिसते, पर्पल. तुम्हाला व्हिडिओमध्ये काय माहिती काळा दिसत असेल कलर, पण हा पर्पल आहे. आणि याच्या पण स्लीव्स खूप लांब आहेत, म्हणजे माझ्या हाताच्या पण बाहेर निघतात. तर तुम्हाला हिवाळ्यामध्ये काय काय तुम्हाला घालायचं आहे तुम्ही आधीच नाही का काढून ठेवायचं, म्हणजे वेळेवरती तुम्हाला प्रॉब्लेम नको व्हायला. मी पण तसंच केलेलं आहे. आज म्हणलं चला व्हिडिओ पण आपण अपलोड करूया आणि थंडीचे कपडे.